राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आहेत. आजच्या दौऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Samarjeet Ghatge कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकात तुतारी फुंकणार आहेत. शरद पवारांच्या सोबत ते येणार आहेत. ते आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा, गेल्या अनेक वर्षाचा प्रवास आपला भाजपमध्ये राहिलेला आहे, त्याच्यानंतर आपण तुतारी फुंकताय, काय भावना आहे?
भारतीय जनता पार्टीचा आठ वर्षाच्या प्रवासाबद्दल मी आता बऱ्याच वेळा बोललो आहे, तर त्याच्याबद्दल मला आता अधिक बोलणं योग्य वाटत नाही. मी ती सगळी भूमिका स्पष्ट केली आहे. पण आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेला जे आपला एक शिवस्वराज्य आणि एक पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि त्याच्या परिवर्तनासाठी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आता काम करायचा आम्ही निर्णय घेतला आहे.
पण मला सांगा की वस्ताद खुद येतोय तुमचा प्रवेश करण्यासाठी. खरं तर प्रदेशाध्यक्ष आले होते तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी, त्याच वेळेला पक्षप्रवेश झाला असता, पण शरद पवार येत आहेत आणि ते पण गैबी चौकात तुमचा पक्ष पक्षप्रवेश होतोय. ऐतिहासिक आहे तुमच्या दृष्टीनं?
maharashtra मध्ये बरेच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेत, होत आहेत आणि राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये mumbai मध्ये पवार साहेबांनी प्रवेश केले. हा पहिला प्रवेश येतोय की स्वतः पवार साहेब कागलला येत आहेत, कारण हे आठवण करून द्यायची गरज आहे की वस्ताद शेवटी वस्तादच असतात. कागलमध्ये काही लोकांना त्याचा विसर पडलेला आहे आणि त्याच्यामुळं एक कागलमध्ये प्रथा झालेली आहे की काही केलं चालतंय आणि त्याच्यामुळं स्वतः आदरणीय शरदचंद्र पवार साहेब येत आहेत हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
आपण पाहिलं की तुमच्या विरोधकांनी आता एक वेगळा मुद्दा काढलेला आहे की सिद्धनेर्लीमधली जमीन तुम्ही जी महाराजांनी दिली होती ती परत घेतलेली आहे, अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर केलेला आहे.
अहो बाबा, तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्हाला वाटते मी जर काही चुकीचं केलं आहे, महसूल खातं तुमच्यावर, करा कारवाई. पण इंटरेस्टिंग बाब अशी आहे की आता अजून पवार साहेबांचं भाषण व्हायचं आहे, त्याच्या आधी असे सगळे व्हिडिओ यायला लागलेत. मला वाटतं पवार साहेबांच्या भाषणानंतर रोज काहीतरी व्हिडिओज, आताच तुम्हाला काहीतरी नवीन व्हिडिओ आला होता, हे होत राहणार, बरोबर. आणि माझं म्हणणं आहे की माझी मला महत्त्व द्यायचं नाही ठरवलं असेल तर मग एवढंसं कशा काय करायची गरज आहे, सोडून द्या.
भाजपच्या एक वेगळ्या पद्धतीची शिस्त होती, आठ नऊ वर्षापासून तुमच्या अंगामध्ये ती शिस्त भिनलेली आहे. राष्ट्रवादीची आयडिओलॉजी वेगळी आहे, विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. कशा प्रकारे तुम्हाला हे मोल्ड व्हावं लागेल, कशा प्रकारे पुढे जावं लागेल?
राजकारणामध्ये आता आपण जेव्हा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, बेसिकली एकच आहे, आपली एकच आयडिओलॉजी आहे की कागल गडहिंग्लज उत्तूरसाठी आपण परिवर्तन घडवायचं आणि त्यासाठी राष्ट्रवादी पक्षाची जे काय प्रोटोकॉल, जे काय काम करायची पद्धत आणि शिस्त आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये असताना मी त्यांची सगळी शिस्त पाळली, आता शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये असताना ती सगळी शिस्त मी पाळणार.
vidhansabha निवडणुकीत कागलमध्ये दुरंगी लढत होत होईल असं दिसतंय, कारण आपण पाहिलं की ठाकरे गटाच्या उमेदवारांनी मुश्रीफांना पाठिंबा पाठिंबा दिलेला आहे. हसन मुश्रीफ खरं तर पाच वेळेला या निवडणुकीत जिंकून आलेले आहेत. तगडा उमेदवार तुमच्या समोर आहे.
हे आव्हान मोठं आहे.
पाच वेळा ते निवडून आलेले आहेत. मी कधीच बोललो नाही आणि बोलणार पण नाही की आजची सभा म्हणजे विजयाची सभा नाही, ही परिवर्तनाची मुहूर्तमेढ आहे, सुरुवात आहे. आणि माझं म्हणणं आहे की त्यांच्यावर लढत देताना त्यांच्या पाठीशी आता कागलमध्ये त्यांनी तीन गट एकत्र आणले, त्यांच्या पाठीमागे महायुतीची ताकद आहे, त्यांच्या पाठीमागे ते म्हणतात अमित शाह साहेब येणार, दिल्लीची ताकद आहे. माझ्या पाठीमागे दोनच विषय आहेत माझ्या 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 साथ द्यायला, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि कागलची जनता. या दोन गोष्टींवर मी ठामपणे विश्वास ठेवून काम करत राहिलोय.
हे होते समरजितसिंह घाटगे. बघितलं की जो मुद्दा आहे तो स्थानिक मुद्दा माझ्या मतदारसंघाचा आणि दुसरा शरदचंद्र पवार यांच्यावर असलेला माझा विश्वास आणि त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तोच मुद्दा मी अधोरेखित करून इथून पुढचे राजकीय जे टप्पे आहेत ते मी गाठेन अशा प्रकारचा विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरा मिथुन प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.